हम सब हम सब हम सब लड़ेंगे तो लड़ेंगे तो लड़ेंगे तो हम सब कामगार अभियंता कृती समितीचा.
मी संजय मोरे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचा सरचिटणीस आहे.
सर, आज कश- संप आपण अ, केलेला आहे, नेमकी काय कारण आहे?
संपाचं कारण आहे की संपूर्ण देशभरात नऊ जुलै रोजी अ, संयुक्त कृती समिती आणि महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना जे स्वतंत्र मजदूर युनियनशी संलग्न आहे, तर स्वतंत्र मजदूर युनियनच्या आदेशानुसार आम्ही हा संप एक दिवसाचा खाजगीकरण आणि समांतर पॅरलल लायसन जी मा महाराष्ट्रात येऊ घातलेली आहे त्या संदर्भात आम्ही हा संप पुकारतो आहोत. संपूर्ण देशभरात जवळजवळ बावीस राज्यांमध्ये हा संप चालू आहे, अ, जे पॉवर सेक्टरला. पुढचं पाऊल हा आमचा पुढचं पाऊल बेमुदत आंदोलन ह्या पुढचं पाऊल राहणार आहे. जसं UP मध्ये दोनशे त्रेचाळीस दिवस एक्केचाळीस दिवस झाले, दोनशे एक्केचाळीस दिवस या आंदोलनाला अजूनही तिथं यश येत नाही येत नाही जे खाजगीकरण करण्यात चाललेलं आहे.
मी Shrinivas Bobde, Regional Secretary, Subordinate Engineers Association. आजचा जो काही देशव्यापी संप आहे, हा पॉवर सेक्टरमधले जे काही केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचं खाजगीकरणाचं जे धोरण राबवत आहेत, त्याच्या त्याला विरोध करण्यासाठी हा देशव्यापी संप आहे. आणि त्याच्यामध्ये आमची Subordinate Engineers Association hundred percent याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. सरकार, राज्य सरकारसुद्धा महावितरणचं पॅरलल लायसन्सीच्या माध्यमातून खाजगीकरण करणार आहेत. पॅरलल लायसन्सीला दोन हजार बावीसमध्ये सगळ्या संघटनांनी विरोध केला होता आणि आम्ही सुद्धा भविष्यामध्ये या पॅरलल लायसन्सीला प्रचंड प्रमाणात, प्रचंड एक सगळेजण एक येऊन आम्ही विरोध करणार.
अरे कौन लढेगा?
उपसरचिटणीस वर्कर्स फेडरेशन आज नऊ
अरे कौन लढेगा? अरे कौन लढेगा? अरे कौन लढेगा?
जुलै
तुमचा आवाज मोठा, माझा आवाज खाली खाली गेला ना.
ला एक दिवसाचा लाक्षणिक संप हा ज्या कारणासाठी All India Trade Union Congress आणि इतर दहा केंद्रातील संघटनांनी खाजगीकरणाविरोधामध्ये हा पुकारलेला आहे आणि महावितरण कंपनीच्या दृष्टीने महावितरण, महापारेषण आणि जनरेशन या कंपन्यांमध्ये देखील खाजगीकरणाचा अंतर्भाव या सरकारच्या माध्यमातून करण्याचा घाट घातलेला आहे.
अरे कौन लढेगा? अरे कौन लढेगा? अरे कौन लढेगा? अरे कौन लढेगा? मॅनेजमेंट होश में आओ. मित्रांनो, या ठिकाणी एवढ्या सूचना मला वाटतं पुरेशा आहेत. आपण शहाणे आहोत सगळेजण. कोणीच ड्युटीला जायचं नाही. झिरो झिरो आवर्स पर्यंत ज्यांची नाईट शिफ्ट असेल ते लास्ट झिरो झिरो आवर्स पर्यंत आपल्या ड्युटीला चार्ज घ्यायचा आहे. हा लाक्षणिक संप होता आपला, टोकन संप होता, हे लक्षात घ्या.
त्याच्या विरोधामध्ये सर्व वीज कर्मचारी, कामगार, अभियंते या ठिकाणी सहा संघटनांच्या कृती समितीनं या ठिकाणी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि संपूर्ण पूर्ण याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक जोशपूर्ण वातावरणामध्ये या संपामध्ये सर्व कर्मचारी, अधिकारी, अभियंते सामील झालेले आहे.
आज आजपासून आपली लढाई चालू झाली. जसं अरुण भाऊ सगळं बोलले की आपण पंढरपूरच्या वारीला एकदा जाऊन आलो, तर त्या पद्धतीने वारीसारखा आपला हा संप हे सातत्याने तेवत ठेवा. जागृतीचा अग्नी नेहमी तेवत ठेवा. आपण सर्वजण तेवत ठेवाल अशी अपेक्षा करतो. या ठिकाणी सन्माननीय औदुंबर कोकरे साहेब,
या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये सगळ्यांचा ऑब्जेक्शनेबल मुद्दा जो आहे तो समांतर वीज कायद्याच्या लायसन्सीबद्दल आहे आणि यामुळे महावितरण कंपनीतील चांगले वीज ग्राहक त्या ठिकाणी ओढले जातील अशी शंका सं सर्व कामगारांच्या मनामध्ये आहे.
तर या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला, धन्यवाद. आपलं सर्वांचं आणि मागासवर्गीय धन्यवाद. Thank you.
हम सब हम सब हम सब लढेंगे तो लढेंगे तो लढेंगे तो हम सब कामगार अभियंता कृती समितीचा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।